पाशी पाणी राहिलं तर पाण्याचा आणि अग्नीचा छत्तीसचा आकडा आहे. हे मात्र अतिरिक्त सांगितलं, पण कदाच दिशा त्या टायमाला अग्नीवरती पाणी टाकल्यानंतर कसं वाजतो, मग अग्नीवर पाणी पडलं का मग सा सु सा सु सा सु. म्हणून मात्र इथंही जेव्हा स्वयंपाक बनवते ना तुम्ही त्या टायमाला तवा तापला का नाही पाहण्यासाठी काय करते, पाण्याचा शितोडा टाकते आणि तव्यावर पाण्याचा शितोडा टाकला का तुमच्या घरात सुख शांती मिळत नाही. पाण्याचा शितोडा टाकायच्या ऐवजी मात्र तव्यावरती तुम्ही दुधाचे शितोडे मारा, तुमच्या घरात सुख शांती राहील. आणि आदर करून मात्र जसं चहाला माणूस सांगून थोडंसं दूध आणते ना, तसं तवा तापला का नाही पाहण्यासाठी दूध आणाच आणि अनुभव घ्या, घरात ऑटोमॅटिक शांतता राहील. आणि आपल्या घरामध्ये सुख शांती आसुरी शक्तीचा प्रभाव मात्र आपल्या घरामध्ये राहू नये, त्याच्याकरता मात्र घर फरशी पुसताना त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मीठ टाकून खाऱ्या पाण्याने फरशी पुसा. एवढंच नव्हे तर पौर्णिमाच्या नंतर, आता पौर्णिमाच्या नंतर पौर्णिमाच्या नंतर तुम्ही कॅलेंडरमध्ये मात्र चंद्र उदय केव्हा होतो हे फक्त संकष्ट चतुर्थीलाच असतं, संकष्ट चतुर्थीलाच कळतं. परंतु पौर्णिमाच्या नंतर पौर्णिमाच्या नंतर मात्र तुम्ही पाहत राहा, चंद्र जेव्हा उगल ना त्या टायमाला फक्त चिमूटभर मीठ घेऊन आणि फक्त चंद्रदेवाकडे ते मीठ टाका, दर्शन करत जा, तुमच्या घरात सुख शांती मिळेल. हे नवीन नवीनच आज फक्त चंद्रदेवाला, चंद्रदेव उगवल त्या टायमाला, उगवल त्या टायमाला फक्त चिमूटभर मीठ टाकून दर्शन करा. म्हणून मात्र आणि प्रत्येक गुरुवारी प्रत्येक गुरुवारी आपल्या घराच्या समोर तुळस आहेच. प्रत्येक गुरुवारी मात्र आपल्या दुधामध्ये पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकून थोडेसे नॉर्मल दोन दाणे साखरेचे टाका आणि तुळशीमध्ये ते दूध सोडा. लक्ष्मी प्रसन्न होईल तुमच्यावरती. लक्ष्मी गुरुवारच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी पाण्यात थोडंसं दूध टाकायचं, दोन दाणे साखरेचे टाकायचे त्याच्यामध्ये आणि ते दूध पाणी तुळशीला टाका, तर लक्ष्मी प्रसन्न होईल. एक तुमच्या घराच्या समोर मात्र एखाद्या आजूबाजूला धरती मातेवरती जमिनीवरतीच धोत्र्याचं झाड लावा, धोत्र्याचं, आणि धोत्र्याच्या झाडापाशी तुळस लावा खाली. टाणाटोणा करणी कवटाळ मात्र तुमच्या घरात कोणीच होणार नाही आणि तसा व्यक्ती तुमच्या घरी येणार नाही. आला तरी त्या झाड पाहिल्यानंतर तुमच्या घराच्या समोर तो थांबणार नाही.
आम्ही सांगितलं आणि काही ना मात्र लावलं ते. आणि असे उलटे सुलटे करणारे मात्र घराच्या समोर येत होते ना, ते म्हटले हे झाड उपटून टाका, हे झाड उपटून टाका. प्रत्येक वेळा कट आला का प्रत्येक वेळेस कटकट ती, तुला काय त्रास आहे या झाडापासून नेमकं ते झाड उपटून टाका, तुला का त्याचे काटे टोचते का नेमकं काय? पण त्यांना माहिती होतं ना Someshwar बाबांनी हे सांगेले म्हणून असं. हां, तेव्हा ती आजी वर हात करते बा, आता ते अनुष्ठानच आपलं मौन सुटलं का सांगतील बा त्यांचं तुम्हाला. हां, म्हणजे त्या व्यक्तीला इतकं असं होऊन जातं ना नेमकं का बस त्याला त्रास होतो त्याच्यापासून, त्याच्यापासून. आणि आपल्याला म्हणतं व्यवस्थित म्हणजे तू त्याच्यापाशी धोत्र्यापाशी तुळस लावा दोन्ही एकत्र, पण कुंडीत नाही, जमिनीवरतीच लावायचं. तर खूप मोठा अनुभव. आपल्या घराच्या परिसरातले झाडं काढून या अशा पद्धतीने करा, बदल होऊन जाईल. हां, काळा धोतर आणि आपला निळा राहतो तो, निळा राहतो तो आणि सफेद राहतो तो पण नसला तरी चालतो. सफेद भगवान शिवप्रभूचा असतो आणि तो काळा राहतो तो, तो महाविष्णूचा असतो. पण महाविष्णूला धोतर चालत नाही, पण नाव त्याचं आहे. पण दोन्ही धोत्र्याचं फळ मात्र सारखंच असतं. धोत्र्याच्या बिया विधी करून देतो आम्ही. धोत्र्याच्या बिया, गहू आणि थोडंसं कोरडं धणं. जे गाय, म्हैस, शेळी, बकरी ही जर लागवड होत नसेल तर त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं म्हणजे धोत्र्याचे हार प्रकारचे विधी सांगू एखाद्या दिवस, मात्र पण खंडवळीच्या कार्यक्रमात सांगू आता. म्हणजे त्या निमित्ताने तरी तुम्ही अशाल तिकडे थोडंसं शेपूट अटकून ठेवू, सगळं देऊन टाकलं तुम्ही म्हणा मिळालं आता काय अनुष्ठान नको काय. आता आपल्याला चार्जिंग करायचं साधन मिळालं, काय चार्जिंग करायची गरज आता म्हणून ना. आणि एक हे कधी कधी ना आपल्या घरात सुखशांती मिळत नाही, त्याला कारणीभूत ना आपल्या घरामध्ये एक दोन तीन अशा खोल्या असतात आणि समोर समोर दरवाजे असतात, त्याच्यामुळे पण सुखशांती मिळत नाही. समोरासमोर दरवाजे नको, एक दरवाजा तिकडून असला तर एक दरवाजा इकडून पाहिजे, का तिकडच्या व्यक्तीला काही मागच्या घरापर्यंत दिसलं नाही पाहिजे, दरवाजातून येणार. मग नंतर एक तिकडून असला तर इकडून. आता ज्यांचे झाले त्यांचे जाऊ द्या, पण पुढं बनवणार असले तर असं करू नका. पण मग त्याच्यासाठी पण पर्याय मग नेमकं मग काय करायचं आता हे, तर मधल्या घराचा दरवाजा जो आहे ना त्याला मात्र असा एक पडदा असा लावा का तो पडदा आपण स्वतः सारल्यानंतर आपण मध्ये शिरल्यानंतर पाठीमाग आपोआप बंद झाला पाहिजे तो. वर असं कड्यांचं नाही करायचं ते, आपण मध्ये शिरलो का पाठीमाग आपल्या पाठीमाग तो पडदा लगेच बंद झाला पाहिजे.
आणि समोर मेन दरवाजा जो आहे ना, जो मेन दरवाजा आहे ना, त्या मेन दरवाजाला पडदा लावा आणि त्या मेन दरवाजाच्या पडद्याला खालून छोट्या छोट्या घंट्या बांधा, घंट्या किंवा घुंगरं लावा. वाऱ्याने तो पडदा जेव्हा हलल ना तेव्हा घुंगरांचा आवाज आला पाहिजे किंवा घंटीचा आवाज आला पाहिजे. पावर काय त्या आवाजाने असुरी शक्ती तुमच्या घराच्या परिसरात राहणार नाही आणि वातावरण असं राहील ना तुमच्या घरात कधीच वादविवाद होणार नाही. हे पहा, अशा पद्धतीनं जर केलं तर तुमच्या घरातल्या सुख शांतीसाठी तुम्हाला काही शोधायची गरज नाही, कुठंच नाही. हे सगळं म्हणून मात्र अशा पद्धतीने हे आता याच्यामध्ये पुन्हा मात्र काही काहींच्या आजाराबद्दलची समस्या म्हणून थोडंसं सांगतो आम्ही. तर किडनी स्टोन, किडनी स्टोन म्हणजे काय? मुतखडा. मुतखडा म्हणजे यम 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 डॉक्टरने यम यम सांगितलं का लगेच यम यम जप चालू होतो. यम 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 तो यमाकडे जायपर्यंत यम परंतु त्याचं चिंता न करता. तर असं जर असेल ना, साधा सोपा उपाय, गाजर असतं, गाजर गाजर आता सगळे गाजर लावून देतील. गाजराचा शिरा बनवून खायचा, गाजराचा शिरा, शिरा म्हणजे हलवा, हलवा म्हणजे काय हलवा आता जुने जुने लोक म्हणत होते. आता शिरा कुठे बी शिरा. कोणाचं असं जर समजा जळलेलं असेल ना, आता हे त्या दिवशी मात्र कोणतरी आलेलं होतं पा, ते बाळक होतं, बाळ चहा का काहीतरी भाजी सांडली वाटतं, हां, डोक्याचं असं अंगाला जळलेलं, त्याला मात्र आपला कोरपडीचा गर मात्र जर लावला ना तर आग शांत होते. आणि एवढंच नव्हे तर आपल्या केळीचा गर लावला तरी पण जळालेल्या ठिकाणी आराम वाटतो, आराम वाटतो म्हणजे ते बरं होऊन जाईल. आणि एखादी मात्र विषारी वस्तू जर आपल्या पोटामध्ये गेली, विषारी वस्तू, त्याच्यासाठी फक्त त्याच्यावरती लगेच मात्र मीठ घ्यायचं, जास्तीत जास्त मीठ घ्यायचं, ते विषारी वस्तूची पॉवर कमी होऊन जाते. आणि आपल्यामध्ये ना जास्तीत जास्त जसं विधी मार्ग प्रसाद विधी करतो आपण, पण ते कधी कधी लागू होत नाही. पण कधी कधी त्या प्रसाद विधीनं उंदरा मांजरांना ओलांडलं असलं तरी पण प्रसाद विधी लागू होत नाही. म्हणून हे पण जपायचं आणि त्याच्यावर ते प्रसाद विधी लागू व्हावा याच्याकरता मात्र डाळिंबाचा डाळिंबाचा ज्यूस, डाळिंबाचा ज्यूस मात्र प्यायचं, डाळिंबाचा. आणि कोणाची आता समजा एक ताई येईल होती पहा इथं, त्या ताईने भरपूर सेवा केली, ती सडा बिडा टाकला, ती डोक्याचे केस बीस दाखवले होते. आहे का वर हात करावा? आजी होती, आजी डोक्याच्या केसाबद्दल सांगत होत्या त्या. तर डोक्याच्या केसाची जर कोणाची काही समस्या असेल ना, एक मुलगा पण होता आपला दहा बारा वर्षाचा मुलगा, त्याचं पण असं टकलं टकलं पडलं होतं. त्यांच्यासाठी मात्र कांद्याचा रस, कांद्याचा रस मात्र जर समजा लावलं संध्याकाळी रात्री झोपायच्या टायमाला पूर्ण, आणि सकाळी केस स्वच्छ झाले ना, केसांची वाढ होते. ज्यांना वजन कमी करायचं, वजन ज्यांना वजन कमी करायचंय त्याच्यासाठी पण आणि मुळीदाच्या आजारासाठी पण, ज्यांना गवारचा पाला मिळत नाही त्यांनी अंजीर भिजत ठेवायचं आणि ते अंजीर चमकायचे आणि ते भिजलेलं पाणी पण मात्र पिऊन घ्यायचं, वजन पटापट कमी होईल, पटापट कमी होईल. तर अशा पद्धतीनं मात्र हे सगळं मात्र आपल्या सगळ्यांसाठी, सगळ्यांची बॅटरी मात्र चालू चालू चार्जिंग होत राहो. आता अनुष्ठान पण जेव्हा तुम्हाला अनुभव येईल ना त्या टायमालाच मात्र तुम्ही पुढच्या अनुष्ठानाला बसणार का नाही. नुसतंच माळात जपाय सांगितलं तर तुम्ही म्हणाल काय बुवा झालं अनुष्ठान, ते झालं. कर्जाच्या बाबतीत, दुःखाच्या बाबतीमध्ये या पद्धतीनं मात्र सगळं. आता याच्यामध्ये पक्षपात वारं गेलं आणि प्यारलेस याच्याबद्दल आपण सांगितलं तर मधविधी करून दिला का त्या मधामध्ये कांद्याचा रस किंवा मात्र कांदा मिक्सरमध्ये हे करून त्याच्यामध्ये मध टाकून जर खाल्ला तर लखव्याचा आजार जातो. पण कांदे आणि मध विधी करून देत असतो आम्ही, त्याच्यात वाढवत राहायची. आणि जसं डायबिटीसच्या प्रसादासाठी आम्ही काल सांगितलं होतं तुम्हाला का डायबिटीससाठी हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाची भाकर, म्हणजे हरभरे दळलेले, डाळीचं पीठ बाजारातलं नाही, प्रत्यक्ष हरभरे दळलेले, त्याचं पीठ ची भाकर आणि मोहरीच्या तेलामध्ये हर प्रकारचे वस्तू, हे जे आहेत म्हणजे कारला असेल, हे असेल, त्या भाज्या, त्याचं आपलं माहितीपत्रकच मात्र आपण देत असतो, त्या माहितीपत्रकाप्रमाणे. पण त्याच्यासाठी पुन्हा आपलं भाजीला जे वापरतो ते जिरं, ते जिरं जर रात्रभर भिजत ठेवलं आणि ते जिऱ्याचं पाणी जर केलं ना तर साखर कमी होते. जिऱ्याचं पाणी केलं डायबिटीस साखरेचा आजार मात्र कमी होतो. पण विधी करून दिलेलं बरं का. आम्ही त्याच प्रसादाचा विधी कोणता करतो का, आपण जे तुम्हाला पाणी विधी करून देतो डायबिटीससाठी, मंत्र सिद्ध केला, साधनेमध्ये फक्त सराव केला. तुम्ही स्वतः मंत्र जेव्हा सिद्ध करणार तर त्या टायमाला आमच्याकडे याची गरज पडणार नाही. पण तुमचं चित्त नाही ना, कुत्रा आलं हाडान, कोंबडी आली खुडान, तिकडं कोण आलं पान, तिकडं नेमकं आपण वाचतो का पान, असं म्हणलं. माठाला भोसकं पडून दिलेलं आणि त्याच्यात पाणी भरत राहिलं. का हो भरून दो? तुमची झोळी गळती का पाहून घ्या पहिले, नाही तर एवढं दिलं हे जायचं गळून का तर घरापर्यंत तरी गेलं पाहिजे ना ते, म्हणजे तिकडं जाऊन ठेवता येईल. पण लिहून घेतलं याचा काहीतरी वापर करा. तुम्ही ज्यांनी ज्यांनी लिहून घेतलं, ज्यांनी ज्यांनी रेकॉर्डिंग केली त्याचा वापर करा. आणि ह्याच मार्गदर्शनातून तुमचे दोन परिवार, एक परिवार जरी सुखी झाला तर आमच्या जीवनाचं सार्थक झालं. एकदा आपल्या अंकुश दादासाठी जोरदार टाळी वाजवा. ते कुठंतरी लांब जाऊन आले बरं, लय ठेवली तर मात्र जात. दम्याचा आजार तोंडात तुरटी झोडली तर बरं वाटतं. आणि तुम्ही दररोज नंतर चहा पिता, चहा पिण्याच्या अगोदर चहा पिण्याच्या अगोदर अर्धा तास थोडी विभूती टाकून जर गल्लास दोन गल्लास पाणी पिले ना चहा पिण्याच्या अगोदर तर पोट साफ होतं. तुम्ही अनुभव घ्या. चहा पिण्याच्या अर्धा तास अगोदर दोन ग्लास पाणी थोडीशी विभूती टाकून पिऊन घ्यायचं घाटाघाट, नंतर चहा प्यायचं, पोट साफ होऊन. तर अशा पद्धतीने मात्र आता जे आता आपला कार्यक्रम इथंच मात्र पूर्णविराम देऊ.